हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत सध्या बाळूमामांची स्टोरी एक पाऊल पुढे गेली आहे आणि त्यानंतर आता या मालिकेत बाळूमामांच्या भूमिकेत, नव्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहेत प्रकाश धोत्रे सर. कसे आहात तुम्ही?
धन्यवाद, मी खूप छान आहे.
सर, तुमचा लुक एकदम छान दिसतोय. खरं तर म्हणजे बाळूमामा जसे दिसायचे तसं थोडासा क्लोज जाताना नक्कीच दिसतोय. तुम्ही जेव्हा स्वतःला पाहिलं, असा पूर्ण लुक चेंज झाला, स्वतःला आरशात पाहिलं, काय वाटलं पहिल्यांदा?
Thanks for compliments. पहिल्यांदा तेच ना की हे आपण शब्दात व्यक्त न करता येण्याजोगी गोष्ट आहे. ज्यावेळेस ह्या गेटअप मेकअपमध्ये स्वतःला मी आरशात बघतो तेव्हा फक्त बाळूमामाच्या नावानं चांगभलं एवढ्याच शब्द तोंडातून येतात आणि ते एक ट्रान्समध्येच असतो माणूस. यस यस, मामांचा आशीर्वाद आहे.
बरं, मला आताच कळलं की याआधी तुम्ही भूमिका केल्या आहेत आणि आत पोचल्या आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारांमधून. म्हणजे अगदी सुंदरा मनामध्ये भरलीमधली तुमची भूमिका सगळ्यांपर्यंत पोचली होती. त्यानंतर आता ही भूमिका आणि खूप मोठी जबाबदारी असते आता पुन्हा एकदा साकारायची भूमिका म्हणून. काय जबाबदारी होती आणि किती दडपण होतं तुमच्यावर जेव्हा विचारण्यात आली ही सिरियल?
कसं आहे ना की जेव्हा 5 वर्ष एक सिरियल सातत्यानं चालते आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं प्रेक्षकांचा त्याला रिस्पॉन्स मिळतो, तर त्या अर्थी ती सिरियल खूप चांगल्या पद्धतीने केली गेलेली आहे, चाललेली आहे. तर जेव्हा आपण त्याच्यामध्ये चेंज माझ्या माध्यमातून एक नवीन चेंज त्या सिरियलमध्ये येणार आहे आणि लीडमध्ये येणार आहे, तर साहजिकच ते दडपण माझ्यावरती असणार आहे. आत्तापर्यंत सुमितने म्हणा किंवा छोट्या बाळूमामाने म्हणा, बालपण, तरुणपण ह्या पद्धतीने त्यांनी जो काही न्याय दिलेला आहे सिरियलला, तर माझं दडपण आणखी वाढलेलं आहे, माझी जबाबदारी वाढलेली आहे. दडपण नाही म्हणत मी, की त्या उंचीचं कार्य मला पण करावं लागणार आहे. तर ते जबाबदारी माझ्यावरती आहे आणि त्या जबाबदारीचं भान मला आहे.
बरं, रोजच्या आयुष्यात सुद्धा आता तुम्हाला जबाबदारी ही घ्यावीच लागेल जेव्हा तुम्ही लोकांपर्यंत पोचाल. एखादी काळजी जी प्रकाश सरांनी घेतली आहे, आतापासून सुरुवात केली आहे किंवा लकब आतापासूनच आली आहे, असं काही झालंय?
बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा मॅनरिझमच्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे आज म्हणजे काल सांगितलं आणि आज फ्लोअरती गेलो, कॅमेऱ्यासमोर गेलो असं नाही आहे की बऱ्याच दिवस संतोष सरांनी ते नॅरेट केलेलं आहे कॅरेक्टर कसं असावं. कारण मी करून बरीच वर्ष झालेली आहेत पूर्वी, आता 20 वर्षात बऱ्याचशा गोष्टी बदललेल्या आहेत. मलाही माझा अनुभव थोडासा वाढला असेल तर त्या पद्धतीने त्याच्यात काहीतरी इन्कॉर्पोरेट करता येणार आहेत गोष्टी. तर त्या पद्धतीने आम्ही सगळे ते बदल करून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत.
त्यांची अशी कोणती लकब आता प्रकाश सरांमध्ये दिसू लागेल असं वाटतंय का कोणती अशी स्टाईल?
मामांचं बसणं आहे, मामांचं बघणं आहे, मामांचं बोलणं आहे आणि बरेच दिवस झाले ती तो लहेजा विसरलो होतो. आता त्या लहेजात बोलणं इथून पुढे सुरू होणार आहे.
येस, नक्कीच. आणि आता प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत नवीन बाळूमामा. सो तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना जाता जाता?
प्रेक्षकांना माझी हीच नम्र विनंती आहे की इतकी वर्ष तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला प्रेम दिलेलं आहे, ज्या पद्धतीनं सिरियलला तुम्ही प्रेम दिलेलं आहे, की इथून पुढेही अजून खूप चांगल्या गोष्टी बाळूमामांच्या आयुष्यातल्या आपल्यासमोर उलगडल्या जाणार आहेत, त्या गोष्टी येणार आहेत, त्या घटना येणार आहेत. तर आत्तापर्यंत जितकं प्रेम दिलं तसंच प्रेम इथून पुढेही राहू द्या आणि दररोज संध्याकाळी 7:30 वाजता न चुकता कलर्स मराठीवरती बाळूमामाच्या नावानं पुन्हा एकदा चांगभलं. आशीर्वाद असू द्या.